चाललोय बघा, काय काय घ्यायचं काय काय नाही बघाय.
डावरीमध्ये बघितलं मधलं डावरीमध्ये असते का?
काय काय घेतलं मामा काय माहित?
बघाय इकडं कपाट आहे ते, कपाट आहे तिकडं.
आ कपाड आहे. हा इथनंच चालू करा की पाहुणा, इथनंच चालू करा की.
हा काय कपाट घ्यायचंय का?
या की मामा,
कपाट
आपलं बजेट बघा आपा.
ड्रेसिंग टेबल म्हणली.
काय काय घ्यायचंय बघा.
हे असलं घ्यायचंय बा, असलं
आ होय, काय तर त्याला कसलं म्हणायचं
ड्रेसिंग टेबल, शोकेश, काय म्हणायचं ते म्हणायचं.
असं आहे काय?
मालक सांगा.
मालक याची किंमत सांगा.
मालक किंमत किती आहे हिची? या की मालक, बिल्ट काढून घालून तकडच पडायला लागला काय?
बारक मालक बोलवा.
लाजत होतं काय मामा?
ही 5,000 रुपयाला बसते तुम्हाला.
हे आणि
ही 5,000 बसते.
ह्याच्यावर 6400 लिहून ठेवलंय.
तुम्हाला डिस्काउंट नाही तुमच्यासाठी.
मग आमच्यासाठी डिस्काउंट आहे.
तुमचा डिस्काउंट आहे,
स्वतःहून डिस्काउंट करून घ्यायचं आधी.
गावठी पूनमसाठी डिस्काउंट आहे का?
तुमच्यासाठी डिस्काउंट आहे गावठी पूनमसाठी.
हा
आधीच डिस्काउंट करून सांगितलं तुम्ही.
<laughs> हा हे असं फिरते बी बघा, असं फिरते बी.
हा पुन्हा बोलायला एक शब्द सुद्धा.
तेव्हा हे असं फिरतं, ह्याच्यात कपाय
इकडं मेकअप ठेवायचं, इकडं बघायचं लगेच.
लगेच बघायचं मी.
पावडरचा डबा ठेवायचा झालं.
हा
यार सायकल आणतो काय बरं?
आरसा नव्हती.
अडचण होईल आता दिसासाठी
खात आहे काय?
आतलं दिसासाठी काय सामान आहे ते.
काय काय ठेवलंय काय तुम्हाला.
हा तसलेच ना आपलं ती घेऊया,
ह्यातलं दिसतंय का काय?
ती पलीकडे पांढऱ्यातलं.
हे उघडत नाही.
नाही, ती नाही खाली कपाट
नाही उघडत, खाली कप पाहिजे.
ड्रावर आहे, वेगवेगळं कप आहे ह्यात. कुठं आहे ना मधनं?
हम्म.
आणि ह्याचं कुठे गेलं ड्रावर घालायचं ते?
तेल डावल
ही बांगड्या बसवायचं वाटतं. मग कुठलं हे काय मला बरं वाटत नाही.
मग कुठलं घ्यायचं बघा, कुठलं घ्यायचं?
पांढरं.
पांढरं
हा पांढरंच घेऊया.
लाईट लागते अहो ह्याला.
हा पांढरंच घेऊया आपलं.
लाईट लागते बरं.
हा हे किती पैसे?
हाय का पाहुणा?
हा हा तेवढ्यालाच की 5 लाख बसते.
हे कितीला? 5 लाख. बघ आहे का बजेट आता एवढं तर?
हाय हाय.
मामा काय घ्यायचं ते?
चला वरच्या दुकानात,
मामा बघते ते वर काय आहे?
मामा काय इथं सांगणार काय घेणार आहे?
वरच्या दुकानात चला आता.
वरच्या दुकानात चला.
बरं हे शोकेस घेतलं
वरच्या.
हा
पांढरं, पांढरं शोकेस घेतलं.
काय कमी जास्त करतील.
लक्षात ठेवा तुम्ही, घरात पण पांढरं शोकेस दिसलं पाहिजे.
हा पूनमच्या भावानं शोकेस घेतलेला आहे 5,000 रुपयाचं.
पांढरा पांढरा
पदरा
पांढरा हो, पांढरा कलर.
<laughs> 5,000 रुपयाचं शोकेस घेतलेलं आहे. मामा आता काय घेतलं काय मग आता आता तर लागली बाचीला तुम्हाला सांगतो. दुकान भारी आहे बरं का. कृपया चप्पल बाहेर काढा, काढून आलोय आता. राव दे की तू आता का असली बघायला लागली
नाही नाही, पुन्हा नेणार की मी ही अंडी ठेवायला.
असं? अंडी कोंबडी आहे द्यावी तुझ्यात. चला या मालक.
चला चला. होय.
काय घ्यायचंय मामा? बेड नको काय?
हॅलो, हा.
बेड आता कशाला बेड?
बर बर,
बेलला काय करायचंय?
हा.
ठीक आहे.
हा, बोला की.
ती पोय का ते?
हा, टिप आहे.
घेतो
हा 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 आटपाडीत आहे हो.
मी तर तीच म्हणलो होतो, तिनं ती ही घ्यायचं म्हणलं.
हीच बेड छोटं दिसतंय, ती मोठं घेतल्यासारखं तर दिसतंय.
हा.
घेतलं घेतलं.
हे काचेचं खाली फुटायचं पोरं ठेवलं.
हा हा
पोरांना पोरं ते चांगलं आहे.
एवढा आहे,
एक तासभर लागल हो.
कुठलं चांगलं
पण घ्यायला लागेल का ना
एवढा हाय म्हणलं ते चांगलं.
हम्म?
बेड? सोपा घेतला आणि हे घ्यायला लागेल की या पुढे नको ठेवायला.
घेऊ आपण आपल्या ह्यानं पुन्हा.
हा हा
लेकरं लहान आहेत अजून, फोडाफोडी करते.
कितीपर्यंत बसतंय? नाही म्हणलं तर
बर बर, फोन करून या.
लय नाही मागे.
3.5 हजार बसते.
हा हा, घेतो या.
3.5 म्हणजे काय थोडं झालं काय?
लय झाली ना.
आणि ते
चालेल.
स्वस्तात बी आहेत की.
छोटा
ही बारकी आहेत ना.
कितीपर्यंत?
2700 रुपये बसते.
काय आहे?
टिपू आहे, टिपू आहे.
टिपू.
हा,
ती मान जाऊ द्या.
काय काय म्हणा?
टिपू आहे, टिपू आहे.
टिपू आहे.
टी पॉय, टी पॉय मध्ये चहा ठेवायचं.
हा हा, असा आहे वे.
हा,
हा.
अहो हे लय भारी आहे लोखंडाचं.
त्याला चाक भेटतो वाटतं.
तुला सगळंच भारी वाटणार.
किती बसतंय ती? हे कितीपर्यंत बसतंय? मागचं मागचं ती पिवळं
पाठी मागचं का? ह्यो अडीचला बसतोय बघा ह्यो. मग असं चाक त्याला कुठं इकडे सारखं येतं.
वरचं ती फरशी निघत नाही ना अशी उचलून?
दणकट आहे ती.
ती पड्याला
निघत नसतंय.
चांगलं आहे.
तू काय आज भावाला मोकळं घालू द्या कोणा टाकून याला.
खाली जाळी बे
भाव नाही घ्यायचा,
नाही, त्याला जाया पुरतं तर नका पैसा आता.
मग कोण घ्यायचं आहे?
मामा घ्यायचे ते.
मामा.
मामा म्हणते ते थांबा अजून, तुम्ही बघा आधी.
होय.
काय काय आहे
हम्म.
आईला मामा निबर तयार केली आहे.
मग
मामा म्हणते तर जाऊ द्या, बाचीच्या लग्नाला 10 वर्ष झाले ती या जा सकट सगळं कवर. त्या काळात तेवढं पैसा झाला त्याचं आता सगळंच.
<laughs>
तेव्हा मामाने धाडस केलंय ते.
असं आहे काय?
हम्म.
काय घ्यायचंय मामा सांगा की आता तरी.
मग का
काय हात लावून बसले.
बघा की.
मामा लागा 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 लागा, तरी म्हणलं मामा काय इथं चिटाकली आता.
हे घ्यायचंय रे.
शी सोपा शेट घ्यायचा आहे काय?
बापाशी
हॅला, नादच
चांगला आहे की.
कलर बी कलर बी धरून बसले ते अजून.
करायला नाही मामाला. मग कलर बिन धरून बसले तर मित्रांनो बघा.
मामा बहुतेक मागाशी मी ताटा काढतो तेव्हा वर येऊन गेले ते हाय ना, बघून गेले ते कुठं कुठं काय काय हाय, कसला कसला कलर आहे, तेव्हाच इथे येऊन डायरेक्ट थांबले ते.
असं आहे काय? <laughs> मामा मग हीच घ्यायचा आहे सोफा शेट.
हीच घ्या की.
होय.
शिरल का आपल्या कोंब ह्याच्यात ना?
जातंय.
नाही जायना तर ती घालवायची की तुमची जबाबदारी.
होय होय.
2.5 फूट तर आहे
हा
बसून बघा.
खालचं.
ए बस बस बरं, ह्याच्यावर कशी दिसते बघ बरं तू.
खाली जायची नाही नाहीत ना?
खाली कुठं आहे?
खाली कुठं जातोय आता?
आता उभं राहायचं तुम्ही.
तर मित्रांनो, गावठी पूनमला तुम्हाला सांगतो, या पूनमच्या मामानं तुम्हाला सांगतो मस्तपैकी बघा ही सोफा शेट दिला या.
उशी बी आहे अहो माग. आमच्या बेडवर सकट उशीर आहे.
इकडं कशी बिन तीन माणसं बसती ते आणि इकडं दोन
इथं अजून एक बसतंय बसवायचं माझ्यासारखं एक,
हाय की अनुसारखं बसतंय.
माझ्यासारखं बसतंय आणि बारकी आहे तरी
होय, ही दोन खुर्च्या आणि ही पाठीमागचं ही सोफा हे असं ही घेतलंय बघा.
झोपाय बी येत आहे तिथं,
हे कितीला भेटतंय?
आराम वाटतंय.
15,000 रुपयाला.
15,000 रुपयाला बघा. ही 15,000त घेतलंय.
काय
15,000. मामा म्हणते काय अजिबात हे बोलायचं नाही असं म्हणते.
हम्म.
बाचीला करंटला लागले 15 म्हणल्या लगेच.
हे कमी जास्त जरा काहीतरी.
काय आता काय त्यांचं पण पोट आहे, करतील थोडं 500-500 रुपये इकडे तिकडं.
थोडंफार करतील की.
पण आपण ठरवलं पाहिजे, आपल्याकडे आणलंय आपण दुकानात म्हणल्या. मामा जरी असला आमचं तर तिला आमचं आहे, त्यांना इथलं काय माहितीये का?
करतील की थोडंफार इकडे तिकडं.
मग ते बोललं पाहिजे व बोलून चालून असलेलं चांगलं असतं.
आपलीच माणसं आपलीच.
आपलं म्हणते ते का नाही, घरातलं असतं तर बोलून असावा.
मग काय
हाय का नाही? का?
किती किंमत आहे मग
15,000 रुपये सांगितले तुम्हाला.
मामा? किती आहे? 15 म्हणते ती.
9.5 धरा की.
9.5.
कसं करायचं?
9.5.
9.5ला कुठे मामा भेटतोय काय? दुकानदाराची मजा लावली काय?
नाही, म्हणावं लागतं कमी, त्याशिवाय कमी करत नाही ते.
बरं बरं बोला, व्यवहार ठरवून टाकू.
14.5 धरा.
बस ठीक आहे, चालतं, ठीक आहे, ठीक आहे.
14.5 म्हणते आता. जाऊ द्या, 14.5 ठरवलं. उघड डोसक्याला ताप नको. बोलून चालून असलेलं बरं असतंय.
एका शब्दात त्यांनी बी क्लिअर केली, ह्याने बी क्लिअर.
हा, कशाला सारखं मग बोलायचे?
कशाला सारखं मामान आपलं पहिल्यांदा आपलं
अहो म्हणायचं तर तुम्ही 9.5 म्हणला का नाही, पुन्हा 10 म्हणायचं,
हा, जाऊ दे. हो ग,
त्यांनी
11,
दुकानदाराची मजा केली मी.
आग त्यांनी मजा केली का?
12 पत्र मग.
9.5ला कुठं हात दुकानदार हात तर लावून देतील का?
हाय का?
अहो 12 पर्यंत तरी
अगं 12ला तर हात लावून देतील का?
ठीक आहे, मी फुकटच लावलं.
काय करायचं?
असू द्या, 14.5 धरा.
घ्याय
हा
ठीक आहे, चालतं.
घ्यायचं बोलायचं.
14.5ला ना?
होय, चालतं असं.
काय नाही, मातोश्री शॉपिंग मधून आटपाडीत ना बघा 14,500ला बघा हे मस्तपैकी मामानं गिफ्ट दिलं बघा सोफा सेट.
सोपं हे जाऊन नाव टाका येत नाही पण, आणि ते शोकेश आहे त्याच्यावर नाव टाकून ठेवा.
हो, नाव टाकतोय तुमचं.
आणि ह्याच्यावर नाही नाव ठेवायचं ना काय राव,
ह्याच्यावर नाव टाकायचं ना, कापडी आहे ना ती.
कुणाचं टाकायचं नाव इचरा माझ्या भावाला.
कोणाच टाकायचं बाबा तुझ्या स्वकाशीवर?
शोकेश
वडिलाचं.
वडिलाच टाकायचं, फादरचं नाव आहे बघ तुझ्या. काय टेन्शन नाही. झालं का?
ह्याच्यावर काय येत?
का अजून काय घ्यायचं आहे?
नाही आता, आता आपल्या आपण ताटं घेतली, ह्यांचं ह्यांनी घेतलं. आता तुम्ही काय घ्यायचंय का आता?
आ बरं, तुमच्यातर्फे गिफ्ट काय आहे का नाही?
आमच्यातर्फे आहे तुम्हाला.
आहे का? काय सांगत नाही तुम्ही?
उद्या ऐका ना, सरप्राईज
उद्या तुम्हाला पोस्ट करतो डायरेक्ट.
डायरेक्ट पोच करणार आहे का?
हां,
सरप्राईज आहे.
तर मित्रांनो सरप्राईज देणार आहे बघा ही दुकानदार मातोश्री शॉप आटपाडी डायरेक्ट पोच आहे बघा आपल्याला. मग काय देते ती पुढच्या व्हिडिओत, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल मात्र शॉपिंगनं काय गिफ्ट दिलं गावठी पूनमला.
मग उद्याची आतुरता ठेवा अजून.
तो पण टिपो आहे.
हा
ते पण आहे. ठीक आहे, अभ्यास करायचा पोरांचा.
अभ्यास करायचा.
पोरांचा अभ्यास करायचा आहे का?
ठीक आहे.
ABCD.
ABCDFGHIJKLMNOPQRST पुढचं काय येत नाही पूनम.
खेळत खेळत.
ठीक आहे,
शिकाय गाद्या.
टिपवायचंच आहे.
खोललेलं जोड पण.
टिपवायचं
एवढा छोटा बी असतो का?
भारी आहे बरं का दुकान, मस्त आहे.
चला, पाऊस पाऊस येईल परत.
बरं ही कधी पोच करायचं काय?
उद्याच
उद्या सकाळ सकाळ करतील की.
मग चला मग निघूया आपण मग पावसा पाण्याचं.
उद्या 11 वाजता पोस्ट करतो.
तर चला मित्रांनो, मातोश्री शॉपिंग आपण तर केली खरेदी बघा. आता जातो आम्ही, आता काय उद्या पोचवतोय मनानच ती घरी येऊन.